तुला शिकवी चांगला धडा.
तुला शिकवेल का मला का
नाही तुला नाही का मालिका आहे.
मालिका आहे का? स्वामी काकू, स्वामी योगमुद्रेत गेले, स्वामी योगमुद्रेत गेले.
पुसतोय आणि भांडे घासायसाठी.
हा, चल बाग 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 बाग. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे आमच्या घरी माघातला कुळाचार. आणि आता जायचं आहे मला मोठ्या घरी. आज आईंना जरा बरं नाही आहे आणि काकू वगैरे सगळे आलेले आहेत, म्हणजे कल्पना काकू वगैरे सगळे आले आणि मी जाते, तयार झालेली आहे. शंभूचे पप्पा मला आता सोडून देतील. शंभूराजे झोपलेले आहेत आणि त्यांना यायला उशीर आहे नेहमीप्रमाणे. मोठ्या काकूचे चालली आहे रांगोळी काढणं. आणि बघ किती छान बारीक अक्ष, काकू तुमचं अक्षर छान आहे. राधाकृष्ण प्रसन्न, अन्नपूर्णा प्रसन्न, लहान लहान अक्षर आहे. त्यामुळे काकू रोज रांगोळी करतात आणि व्यवस्थित लिहिलं जातं.
रोज काढते मी.
ज्याचे मोठे अक्षर असतात ना त्याला जमत नाही काकू. माझ माझे इतके लहान नाही आहे पण माझे पण लहान लहान अक्षर आहे. छान आहे काकूचे अक्षर, आवडतं मला. असे मस्त बारीक बारीक आहे, व्यवस्थित लिहिलं जातं. आणि तुळशीजवळ हे लाजाळू आहे बरं का, हे लाजाळूच आहे. हे बघा गाईज, पुरण झालेलं आहे आणि पुरण वाटायचं काम चाललेलं आहे. चाळणीने केलं की अगदी व्यवस्थित बारीक होऊन जातं. आणि इथे कल्पना काकूंचं चाललं आहे भज्यांचं भिजवून ठेवताय त्या. आमची एक भाजी झाली आहे. आणि चला लवकर आधी पुरण झालं पाहिजे, कारण पुरण वाटून शिजायला वेळ लागतो आणि मग गार होऊन पोळ्या करायला वेळ लागेल. त्यामुळे आधी पहिलं काम पुरण वाटून घेते. आता पुरण आमचं शिजून झालेलं आहे. साधारण आमच्याकडे ना एक एक किलोचं तरी पुरण करतात. आणि काकू करताय आता भजे. बरेचसे भजे काकूंचे तळूनच झालेले आहे. थोडं पुरण वेगळं काढलं गार होण्यासाठी, भात लावून दिलेला आहे, गार होईल लवकर. म्हणजे आता सवाष्ण ब्राह्मण येण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे सगळं चाललं घाई घाई चालू झालेली आहे. ही आहे आपली टमाट्याची कोशिंबीर, फोडणी देऊन तयार झाली आहे. पातळ भाजी आहे आज, पातळ भाजी आहे. बऱ्याचशा आमच्या कुळाचारांना आमच्याकडे असते कढी पण असते. आणि ही काय म्हणतात गंगाफळची भाजी जी मी केली. वरण, गोड वरण आमचं तुम्हाला माहितीच आहे, आम्ही गोड वरण का म्हणतो याला, त्यामुळे आपलं गोड वरणसुद्धा झालेलं आहे. आणि आता राहिलेलं आहे महत्त्वाच्या म्हणजे साध्या पोळ्या आणि पुरणाच्या पोळ्या. हां, मोठ्या काकूचं आमचं चाललेलं आहे सिरियल बघणं, अगदी लक्ष देऊन. काकू कोणती सिरियल आहे?
तुला शिकवी चांगला धडा.
तुला शिकवेल का मला? का
नाही, तुला नाही का मालिका आहे.
मग तू सून आहे ना,
मालिका आहे का? हो, मग म्हणून मला शिकवेल चांगला धडा.
म्हणून म्हंटलय.
बरोबर. बापरे, स्वामी काकू, स्वामी योग मुद्रेत गेले, स्वामी योग मुद्रेत गेले. स्वप्नील स्वामी योग मुद्रेत गेले. आणि आमचा इथे बघ काकूंचं चाललेलं आहे लिंब वगैरे चिरून येणं, केळीचे पानं, केळीचे पुठ्ठा चिरणं. चला चला. हो, मला पोळ्या ठेवायला दोन द्या एक. हा बाई बसा ताई, का बरं उभ्या घ्या बसून. अरे स्वामी जागे झाले निद्रेतून, <laughs> स्वामी जागे झाले निद्रेतून.
जागे झाले.
तो चला आता पुरणपोळ्या राहिल्या नैवेद्याच्या. स्वप्नील दादा पहा ना तुम्ही, स्वामी योग मुद्रेत आहे तुम्ही. मग हे काय स्वामी योग मुद्रेत होते आहे.
डोळे बिळे लावून अगदी.
डोळे लावून अगदी योग मुद्रेत होते स्वामी. नामस्मरण चाललंय भगवंताचं. सो गाईज चला पोळ्या करते. आला का बोली मावशीन शंभू? हा गरम करू का? बरं चला. आणि खाली झालेलं आहे आमच्याकडे नैवेद्याचे ताटं वाढणं. आरत्या करून झालेलं आहे, काकू वाढताय ताटं. तोपर्यंत मी करते साध्या पोळ्या.
हो थांब बेटा, त्याला त्यालाही देऊन दे.
अक्षरनी त्याचं अ बेबी I का करते तू? आणि जेवण आता होतच चाललेलं आहे. जो पोटभर जेव चिनू जेवताय, सवाष्ण ब्राह्मण बसलेले आहे, सगळ्यांचे जेवण होत आहे. शंभू हा चला. पूर्णाचं ता नैवेद्याचं ताट, पूर्णाचं ताट आलेलं आहे आणि सगळा स्वयंपाक वाढून झालेला आहे. ही आहे कोशिंबीर, चटणी, पुरणाची खीर, आरती. हा आहे पोतीचे पान. पोतीच्या पानाला आपण काय म्हणतो आबू? आळूचे पानं. पोतीच्या पानाला आळूचे पानं म्हणतो ना, त्यामुळे आळूच्या पानांचा भजा, गंगाफळची भाजी, पातळ भाजी, वरण भात आणि ही आहे आता पोळी. अर्धीच घेतली, नैवेद्याच्या ताटातली आहे, गरम गरम येते. आणि सगळेजण असल्याने ना असा गोंधळ आमच्याकडे हा रोजचा आहे. सो चला आता आम्ही जेवायला बसतोय. पहिली पंगत झाली आहे, दुसऱ्या पंक्तीला आई सगळ्या काकू वगैरे. आबोली आका जेवा पोटभर.
इकडे बघा. हो.
हां खा, पुरणपोळी आहे खा. आका बाबा राहून गेले होते, सो बाबा बसताय. तूप राहिले पोळीवरती, तूप राहिलेलं आहे. सो गरम गरम पोळी आणि तूप. या जेवायला आता तुम्ही. आम्ही सगळेजण बसतोय. झालाय स्वयंपाक, शंभूचं झालंय आणि पहिल्या पंक्तीत नंबर लावला असता आमच्या शंभूने.
आपल्या आमच्या सगळ्यांचे कामं झाले आहेत ना. हो बेटी, आमचे आमचे दोघं पोरं काम करताय आता, घर पुसायचं काम. हे घर पुसतोय आणि हे भांडे घासायसाठी. काय ग बबी, काय म्हणतो? भांडे घासतो, पाय वरती करतोय ना.
आता काय डोक्यावर घेऊ का पाय आम्ही?
<laughs> आणि नीट पुस, नीट पुस, नीट पुस, नीट पुस.
काय म्हणतो?
पाय नीट वरती करा म्हण.
पाय कसे वर करायचे ते दाखवत होता. कसे वर करायचे तुझा भाऊ करतोय, घे.
तू तुला कसला आनंद झाला रे? तुला भांडे घासायचे आहेत का?
तुझ्या पायावर पायावर करे बोलायची.
हा भांडे घासणार आहे.
ती मावशी कुठे बसेल, तिला जागा दे ना तुझी.
पुरणपोळी खाल्ली का असं सुस्ती.
हो, ते तर आहेच. शंभू, पिशवी नीट धर.
टाटा कर.
शंभू, कीर्ती आता टाटा कर. आणि नुनू देश घालून आला आता.
पण निघाला का?
गाडी कोण चालक? वाहन चालक एकच आहे सध्या. वाहन चालक एकच आहे ना सध्या. चला.
मी धरतो तू टाटा कर.
हा, पुरणपोळी खाल्ली ना, पुरणपोळीची झोप आहे. झोपा, घरी गेल्यावर काही काम नाही.
तो पडेल एखाद वेळेस.
चल मेरे घोडे टिक टिक कर बरं.
टुडुक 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 टुडुक.
शंभू, चल मेरे घोडे म्हण.
फक्त भीती काय वाटते?
टिक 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 कर ना मग, कसं करायचं तर.
कसं करायचं? टिक टिक टिक
करा इकडे, इकडे करा.
दोन चार दिवस झाले रोज नेम करतोय तो आता हे.
कसं करायचं? हा, कर ना मग.
हा, करा ना. चल मेरे घोडे टिक टिक टिक. मग कसं करायचं?
आता उतरायचं आहे का?
हळू बरं.
उतरता येत नाही, चढून जातो.
हम्म. उतरता येते? उतरता येते का तुला? हा, उतर मग.
हो म्हणे.
हो तर मग उतर मग.
उतर बरं.
शहाण्या.
हा, उतर.
भगवंताच्या ठिकाणी त्याला सांगितलं, अरे गळ्यात टाकायचं.
शंभू, शंभू, टाळ वाजून दाखव.
त्याने पाहिलं. टाळ वाजून दाखव. कशी वाजवायची, कशी वाजवायची?
अरे पायावर पडलं असतं ना ते. टाळ वाजवून दाखव.
आता नाही, व्हिडिओ चालू कर ना, आता काही नाही.
नीट वाजवून दाखव गळ्यात घालून. ते राधे राधेच्या ठिकाणी करत होते ना सगळे.
हा, कसं म्हणायचे ते? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय.
शंभू,
दाखवा गळ्यात कसं घालायचं. हा, गळ्यात घालायचं, गळ्यात.
गळ्यात घाल ना.
अच्छा, विठ्ठल विठ्ठल. गळ्यात कसं घालायचं? गळ्यात,
व्हिडिओ चालू आहे तो देणारच नाही कंटेंट.
गळ्यात कसं घालायचं?
बाळा, गळ्यात घाल बरं.
हा, सगळे ग, चल ग आई. हा, चला वाजवा विठ्ठल विठ्ठल.
हा, चला घाला.
गळ्यात घाल, मागे जाऊ दे.
हा, श वाजव आता.
हा, चला वाजवा विठ्ठल विठ्ठल म्हण. शंभू, शंभू, राधे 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 राधे
राधे राधे म्हण. नादे नादे.
राधे राधे.
तो तुम्हाला व्हिडिओ मध्ये कंटेंट देणारच नाही.
देतो.
तो इतका हुशार आहे.
गळ्यात पडला ना बाबा.
देतो तो.
हम्म.
अरे
चांगल्या गोष्टी बाबा.
छान. सो गाईज, जेवण झालेलं आहे आता. अगदीच आम्ही मुगाची डाळ आणि भात पोळ्या केल्या होत्या. मी तर अगदी फक्त डाळ भात खाल्ला, कारण आज पुरणपोळीचं जेवण होतं ना, मस्त झालेलं होतं. स बाबांकडे जाऊन जेवण करून घरी आलो. पुरणपोळी म्हणजे असं गोड वगैरे खाल्लं ना की सुस्ती येतेच. तर शंभूला मी म्हटलं किती भटकतो रे, किती भटकतो पा. त्याची आत्या आणि तो चालले दोघं. म्हणजे त्याचं म्हणणं असतं मला फक्त फिरवा, तुम्ही फक्त फिरवा.
हा पाहून घ्या आमचा भटकू इन्सान, शूज घालून. पकड पकड पकड. हा चला बोर जरा माझाही बोट तिचं कसं धरशील या साईडने माझं धर ना. हा कुठं जायचं आता? पूर्वज भटक्या. कोणते दादाजी? राधा राधा आई, राधाताई म्हटलं कोणता दादाजी?
राधाताई, राधाताई.
राधाताईकडे जायचं, तिचं नाव पाठ होऊन गेलंय. बाग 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 आले बागले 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 बागले. हाताला पकड, हाताला. बाग बाग बाग. हा चल बाग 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 बाग.
कर ना, कसं करतो ते आत्ता.
खेळू दे, खेळ का दांडिया खेळ का?
हे कट नको करू का, इकडे घे माझ्या चेहरा. हे हे कट करू नको.
हम्म
हे व्हिडिओ चालू आला म्हणून थांबली. कसं बेटा? हा कर बेटा.
कर का,
शंभूपेक्षा लहान होती ती. हा डिटी अशी करते टिंकी टिकी टिटी टिटी टिंकी.
खेळू दे ना, काय त्याच्यात एवढं. दांडिया शिकवते ती त्याला, काहीतरी शिकवते.
कर बेटा, करून मग कशी कसं कर?
हा मग
ए बाय, हा करून दाखव बेटा. हा
शंभू इकडे ये.
इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, तुझा चेहरा दाखव ना.
पापा की परी हूँ मैं प्रिंसेस.
पापा की परी दादा की प्रिन्स नाही, दा पापा की प्रिन्सेस दादा की परी आहे तू.
दादा पप्पाचीच परी असते, दादाची परी नसते कधी.
शंभू,
दादाची कोण आहे मग?
दादाची बहीण आहे ना ती.
दादाच्या तोंडात दुसरं काही होत.
बापरे किती दुःख आहे ते आयुष्य.
अरे तुम्ही का झाले मोबाईल पडून झाला.
अगं बाई अगं बाई, ढक ढकला ढकली चालू झाली आहे. वाजवून दाखव नीट, वाजव जरा नीट.
वरती कर हो बेटा.
असं नव्हती वाजवत तू काही शंभूला शिकवताना एवढ्या प्रेमाने. चल जीवटे चल.
पण गेला बेटा, आत्ता पडला याने जमिनीवर.
अरे
आणखी तर पडून का
नको ग, ते काय शंभूचं खेळ नाही का, फेकलं की वाजवेल.
दादू पहिला रिमोट चांगला आहे ना.
अरे राम, शंभूने किया नुकसान. शंभू काय रे.
टी बंद कर.
सो गाईज, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. So much for watching. आजी हां अजून अजून.